भिवंडी तालुक्यातील चिंचवली खांडपे ग्रामपंचायत या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी ग्रामपंचायत कमिटीचे विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका, त्यासोबतच गावातील ग्रामस्थ व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांच्याच एकजुटीने हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष पंडित शेठ पाटील, त्यासोबतच शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते साईनाथ तारे, हनुमान पाटील समेत गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांच्या शुभ हस्ते जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी विद्यमान उपसरपंच गिरीश अशोक पाटील यांच्या वतीने सर्व उपस्थित मान्यवरांचा स्वागत सन्मान देखील करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले आहे.
आमच्या खांडपा चिंचोली गावामध्ये गावाचं नाव या जिल्ह्यामध्ये नसून महाराष्ट्रामध्ये नाव या दोन्ही गावांचं आहे. आणि या ग्रामपंचायतचं कार्य जो आहे जो आम्ही फार वर्षापासून बघत आलेलो आहे आणि गावासाठी जेवढा काम करण्याचा, चांगला करण्याचं काम आम्ही हा करत आलेलो आहे. आणि या जिल्हा परिषद शाळेसाठी उद्घाटनासाठी आम्हाला बोलवले, मला बोलवले, साईनाथ तारेने बोलवले, तर त्यांचा आयोजकांचा आम्ही धन्यवाद देतो की आम्ही या शाळेचं उद्घाटन झालं, आमच्या याचा आनंद दुसरा कुठलाच मिळणार नाही. आणि ही शाळा जी आहे ही शाळा नसून एक मंदिर आहे आणि मंदिरामध्ये आपण येणं हे आपलं कर्तव्य असतो. आणि आपल्या मुलांना मराठी शाळा असो, इंग्लिश शाळा असो, पण आपली जी मराठी शाळा असतो तिचा आनंद हा वेगळा असतो. आणि आपण या दोन्ही गावचे लोक आपली शाळा ही जी हिचं उद्घाटन आहे, ही शाळेमध्ये कधी राजकारण नसायला पाहिजे. प्रत्येक मुलगा हा जो आहे इथे शिक्षण घेतला पाहिजे आणि तो पुढे जाऊन कोणीतरी आमदार, खासदार या जिल्हा परिषद सदस्य काहीतरी होईल या उद्देशाने तो या शाळेतून जाणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने असं समजायला पाहिजे की हा कार्यक्रम माझा आहे आणि आपण सर्व लोक जे आहे इथे एवढा वेळ उपस्थित राहून आणि या कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. आणि गिरीश पाटील हे जे आहेत हे या कार्यक्रमाचे आयोजक नसून हे प्रत्येक कार्यक्रम जे आहे त्यांचा एक चांगल्या प्रकारचा होतो आणि मी प्रत्येक कार्यक्रमाला उभा राहतो. तर हा कार्यक्रम त्यांचा नसून आपण सगळ्यांचा आहे. आणि हा शाळा जी आहे ही शाळेमध्ये आपली मुलं जी आहेत ही आपली मुलांची मुलं कशी इथं शिकतील आणि शाळेचा कसा नाव अजून वाढेल याच्यासाठी दोन्ही गावच्या लोकांनी याचा प्रयत्न करावा. आणि इथे जे बसलेले जे आहेत माझे वरिष्ठ सर्व लोक जे आहेत त्या लोकांना धन्यवाद देतो का ते लोक पण ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले.
त्या जोगलेकरांना साक्षात दंडवत. त्यांनी हे विद्यामंदिर इथे उघडलं नसतं तर कदाचित महाराष्ट्राच्या मुख्य पदापर्यंत पोचलेल्या माणसापर्यंत आपले गावचे जे प्रमुख लोक आहेत, नेते आहेत, ते तिथपर्यंत पोचतात, कारण त्यांनी इथून शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षणाचा उपयोग आपापल्या क्षेत्रामध्ये त्यांच्या त्यांच्या परीने योग्य असा वापर करून एक उच्च स्तरावरती त्याने आपलं स्थान मिळवलेलं आहे. असे आपले माजी सरपंच प्रकाशजी पाटील साहेब ज्या दिवशी या गावचे सरपंच झाले त्या दिवशी या गावच्या वेगळ्या विकासाला सुरुवात झाली. मला वाटतं साहेब सरपंच नसताना पाणी योजना जर कोणी आणली असेल ती प्रकाश पाटील साहेबांनी. आपण डबक्यातून पाणी पित होतो, आपल्या घरात नळाचा पाणी जर आणलं असेल तर पाटील साहेबांनी आणला. आणि पाटील साहेबांनी हे सर्व करत असताना चिंचवली असेल, खांडपा असेल, खरोखर दोन्ही गावातील सर्वच लोकांनी अगदी मनापासून सहकार्य केलं. थोडाफार विरोध असतोच, विरोध असल्याशिवाय आपल्या कामालाही आपल्याला प्रेरणा मिळत नाही. आणि पाटील साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आज खांडपा चिंचोलीचे उपसरपंच गिरीशजी पाटील, उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील आणि इतर सदस्य काम करत आहे. गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये जी कामं झाली ही वाखाणण्याजोगे कामं झालेली आहेत आणि त्याचं श्रेय प्रकाश पाटील साहेब, आमदार शांताराम मोरे यांच्या निधीतून बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. मला वाटत नाही असं की ग्रामपंचायतमधून होणारी जी कामं असतात, विकासाची कामं, 80% कामं झालेली आहेत आणि थोडी कामं काय असतील, पेंडिंग असतील, काय प्रस्ताव असतील तर तीही होऊ शकतात. आजचा हा राजकीय व्यासपीठ म्हणता येणार नाही, परंतु कोणत्याही ग्रामपंचायतमध्ये एखादं नेतृत्व असलं की त्या नेतृत्वाच्या दिशेने इतरांनी जायचं असतं आणि तरच त्या ग्रामपंचायतचा, गावकीचा विकास होऊ शकतो. चिंचवलीमधील सर्व नागरिक जेवढा चिंचवलीमधील नेत्याला सन्मान देत नाही तेवढा खांडप्या गावच्या नेत्याला सन्मान देतात. कारण असं आहे की या दोन्ही गावामध्ये मतभेद बघितले जात नाही. इथे बघितलं जातं की काम करणारा व्यक्ती कोण आहे, आपल्या ग्रामपंचायतचा विकास करणारी व्यक्ती कोण आहे, आपल्याला रोजगार मिळवून देणारी व्यक्ती कोण आहे, नोकऱ्या मिळवून देणारी व्यक्ती कोण आहे, अशा व्यक्तीच्या पाठीशी उभे राहतात. आणि भविष्यातही हीच गोष्ट असेल, खांडपा आणि चिंचवली ही ग्रामपंचायत नसून एक परिवार आहे आणि हा परिवार असाच राहील. हा पाटील साहेबांनी जोडलेला परिवार, त्यांच्या वडिलांनी जोडलेला परिवार, त्यानंतर आलेल्या पिढीने जोडलेला परिवार.
खरोखरच अतिशय उत्कृष्ट असं योगदान यशवंत उंदरू पाटील व या त्यांचे इतर काही भावबंद यांनी खरोखरच त्या पिरियडमध्ये जी शाळा जोगलेकरांनी आपल्याला दिली, जी आपल्या या शाळेसाठी जे एक वेगळं योगदान दिलं, तसं ते तसं राखून पुन्हा जेव्हा तिथं पुन्हा आपल्याला उद्घाटन करायचं झालं, पुन्हा आपल्याला तिथं भूमिपूजन करायचं झालं, नव्याने तयार करायची इमारत तयार झाली, तेव्हा आपल्याला त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न देता आपल्याला इमारत तयार करण्याचं काम करून दिलं. आणि अजून एक मी धन्यवाद देतो की जे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, या शाळेचे जे प्रस्ताव देण्याकरता ज्यांनी काम केलं ते आपले गुरुजन वर्ग आणि तसेच ते शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, तसेच ते जे शाळेचे जे शाळेवर असलेली कमिटी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण ते जे प्रस्ताव जर आपले पुढे गेले नसते तर आज ही इमारत आपली उभी नसती. आणि त्याच्या मागे आपल्या पंडित पाटील साहेबांचं, तसंच प्रकाश पाटील साहेबांचं, तारे साहेबांचा देखील मोठा हात आहे. या गावासाठी वाटेल तेव्हा, आताच नाही, शाळेचा प्रयत्न करण्याकरता आपल्या या गावातील प्रकाश पाटलांनी जो योगदान दिलेला आहे तो एवढा मोलाचा का आज आपली ही शाळा 12वी नव्हे तर नवे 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 तर आपल्यासाठी जर वाटेल ते प्रयत्न करून प्रकाश पाटलांनी वाटेल तेवढी मोठी शाळा बनवली असती, इथे इंजिनियर डॉक्टर असे होऊ शकले असते. आता गिरीश पाटील असतील, गिरीश पाटील कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्याकडे कार्यक्रम राबवतात आणि ते कार्यक्रमाच्या जोरावर आपल्या गावाचं एक उभारणी होते. तशी प्रकाश पाटलांनी त्या पिरियडमध्ये जो जोमाने काम करत आलेले आहे, आजपर्यंत टिकून ठेवलेलं आहे. याच्यासाठी सर्वांनी जोराने टाळ्या दिल्या पाहिजेत. आम्ही त्यांच्याबद्दल आदर करतो. आज पण त्यांच्यापर्यंत जो जो माणूस जाणारा माणूस आहे त्याचं काम प्रकाश पाटील शिळण पण लावित नाही करायला, तात्काळ लगेच फोन उचलतात आणि त्या माणसाचं काम म्हणजे तहसीलदार असो किंवा काय, आपल्याला आपली जाण नाही. खरं सांगायचं, शाळा या सगळ्या इमारती होत राहतील का तर आपल्याकडे अशी मंडळी आहे का ही शाळा काही नाही, मोठे मोठे टावर्स उभे करू शकतात, अशी मंडळी आपल्या बरोबर आहे.
आज ग्रामपंचायत चिंचवली खांडपे जिल्हा परिषद शाळेचा आज नवीन इमारतीचं जीर्णोद्धार सोहळा आज आपण साजरा करत आहोत. आपल्याला माहीत आहे की 1965 पासून आपली ही शाळा अविरतपणे चालू आहे. आणि ह्या शाळेचं जर उद्गाते जर कोण असतील तर कृष्णाजी त्र्यंबक जोगलेकर, रामदास पाटील, लक्ष्मण पाटील, यशवंत पाटील असे हे थोर जमीनदाते ज्यांनी आपल्या काळजाचा तुकडा हा दोन्ही गावांना सुपूर्द केला. आपल्याला माहीत आहे की आमच्या गावातून, आमच्या ग्रामपंचायतीमधून ज्या पण काही पिढ्या ज्या घडलेल्या आहेत, त्या घडण्याच्या मागचं जर कारण कोणतं असेल तर आमची जिल्हा परिषद शाळा. या शाळेतून अनेक नोकरदार वर्ग निर्माण झाले, अनेक सामाजिक कार्यकर्ते निर्माण झाले, उद्योगपती निर्माण झाले. त्याचप्रमाणे डॉक्टर, शिक्षक, इंजिनियर, वकील आणि BMC मध्ये तर आपल्या शाळेतून शिकून गेलेले भरपूर विद्यार्थी आहेत. आज जर आपल्या शाळेची जर परंपरेचा जर विचार जर केला तर इतिहास हा फार मोठा आहे. ज्या शाळेने आपल्या गावातील एवढ्या मोठमोठ्या कार्यकर्त्यांना एक शिक्षणाच्या दृष्टिकोनातून त्यांना आज महाराष्ट्राच्या पटलावर ठेवलेलं आहे. महाराष्ट्राच्या पटलावर असून ते महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे काम करीत आहेत.
उभं राहिले ते सगळे सुभाष यशवंत पाटील, अशोक रामदास पाटील, विश्वास लक्ष्मण पाटील आणि संपूर्ण पाटील परिवार. खरोखरच या शाळागृहाच्या पाठीमागे बरोबर 1965ला पहिल्यांदा बरोबर चिंचवलीमध्ये कुठल्याही प्रकारची शाळेचं म्हणजे व्यवस्था नव्हती, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी कुठलीच व्यवस्था नसताना या गावचे प्रथम रहिवासी, इथे राहत असलेले या गावचे किंबहुना सावकार श्री कृष्णाजी त्र्यंबक जोगळेकर यांना त्याची खंत वाटली की ह्या गावामध्ये शाळा असणे गरजेचं आहे आणि शाळाची इच्छा आहे, शिकण्याची इच्छा आहे, पण शाळागृह नाही. मंदिरामध्ये शाळा भरत होती आणि त्यामुळे या गावाची निकड समजून त्यांनी प्रथम शाळा इथे बांधण्याचा संकल्प केला. आणि खरोखर केवळ संकल्प नाही तर इथे खरोखरच इथे शाळा त्यांनी शाळागृह पहिल्यांदा चिंचवली गावामध्ये शाळागृह बांधण्याचं काम जे केलं आहे तर कृष्णाजी त्र्यंबक जोगळेकर यांनी केलं. आणि त्याच्यानंतर इथले ज्या या भूमीचे खरोखरच जे मालक की त्यांनी स्वतः त्याच्यानंतर वेगवेगळ्या 3 वेळा इथे शाळा बांधल्या गेल्या. ही मला वाटते चौथी वेळ आहे की इथे शालागृहाची निर्मिती झाली आणि त्याच्यामध्ये श्री कैलासवासी यशवंत उंद्रू पाटील यांनी ह्या शाळेसाठी जी जागा दिली आणि खरोखरच त्या दिवसापासून कुठल्याही प्रकारची अडी अडचण न करताना ही सहज त्यांना सांगितल्याबरोबर दिलेली जी जागा आहे ती तशीच कायम ठेवून इथे उत्कृष्ट असं शालागृह निर्माण करण्याचं काम त्यांनी करून दिलं. आणि त्याचबरोबर विविध ह्या सगळ्या कामांमध्ये जे सहकार्य आमचे सगळे सहकारी आहेत यांच्या सहकार्यांनी आणि खास करून पाटील साहेब असतील, साईनाथ तारे साहेब असतील, पंडित पाटील साहेब असतील, आपले स्थानिक आमदार असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आज इतका भव्य आणि दिव्य असं शालागृहाचं बांधकाम झालेलं आपल्या निदर्शनास येईल.
शाळेला 70 वर्षाची परंपरा आहे आणि कृष्णाजी त्र्यंबक जोगळेकर यांनी वास्तू बांधली. त्यावेळेला आमचे आजोबा उंदरू बापू पाटील यांनी यांचा म्हणजे मोठा मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये, कारण त्यांनी जेव्हा पैसे खर्च करणारे कृष्णाजी जोगळेकर होते, पण आजोबांनी आमच्या त्यावेळेला ही भूमी दान केली का तुम्ही बाबा या शाळेमध्ये आमची मुलं इथे शिकली पाहिजेत, कारण त्यावेळेला एवढी परिस्थिती वेगळी होती. माझे वडील सुद्धा त्यावेळेला जोगळेकरांनी त्यांना शाळेसाठी त्यांच्या घरी नेऊन ठेवले होते. 4 वर्ष चौथीपर्यंत शिक्षण त्यांनी तिकडे भिवंडीला घेतलं. ती कळकळ बघून जोगळेकरांनी या शाळेला पैसे जे लागतील ते खर्च आणि वडिलांनी आमच्या आजोबांनी ही जमीन दान केली. त्यांच्याबरोबर आमच्या गावातले शंकर भोईर, गोपाल गायकवाडचे वडील वगैरे, कृष्णा पाटील वगैरे अशा मंडळींनी ही जवळजवळ 30-40 वर्ष शाळा खाजगी स्वरूपात त्यांनी चालवली.